मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये आपल्याला जोड्या पाहायला मिळत आहेत आणि या जोड्या आहेत त्या एकत्र घरामध्ये आपल्याला वावरताना दिसत आहेत. काय आहे हा पूर्ण मॅटर यावरच मी बोलणार आहे. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सदस्यांच्या प्रत्येकी दोन जणांची एक जोडी बनवण्यात आलेली आहे आणि प्रत्येकाच्या कमरेमध्ये आपल्याला बेल्ट आहे तो दिसत आहे. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला निक्की आणि अभिजित यांची जोडी आहे ती बसलेली दिसत आहे आणि त्यांच्या कमरेमध्ये आपल्याला बेल्ट सुद्धा पाहायला मिळतोय. आणि बिग बॉस हे बोलताना दिसतात अभिजितला की तुम्ही जोडीत बांधले गेलेले आहात, तर या सिच्युएशनला तुम्हाला कोणतं गाणं सुचतंय? तर अभिजित आहे ते हम दोनो हे गाणं म्हणताना दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो, अंकिता आणि वर्षाताई यांची एक जोडी आपल्याला दिसत आहे आणि त्यामध्ये अंकिता आहे ती आपल्याला हे बोलताना दिसते की आज आपल्याला जोड्या बिग बॉसच्या घरामध्ये बांधलेल्या असतात हे समजलं. त्यानंतर मित्रांनो, अभिजित आहेत ते गाणं म्हणताना दिसत आहेत, कुछ तो लोग कहेंगे लोगों का काम है कहना. त्यानंतर मित्रांनो, निक्की आहे ती बिग बॉस यांना असं म्हणते की बिग बॉस हा बघा हा काय चालू आहे. म्हणजेच काय मित्रांनो की घरामध्ये अभिजित आणि निक्की यांचा आता वेगळा ग्रुप बनणार की काय असंच वाटायला लागले आणि त्यामध्ये जोडीसुद्धा बिग बॉसने अभिजित आणि निक्कीची बनवलेली आहे. आणि या जोड्या कशासाठी बनवलेल्या असू शकतात, तर मला असं वाटतं की घरामध्ये कोणता तरी टास्क होणार असेल त्यामुळेच ह्या जोड्या बनवल्या गेलेल्या असू शकतात. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपण पाहिलं की निक्की आणि अभिजितची जोडी आहे आणि अभिजित हे गाणं बोलताना दिसतोय की कुछ तो लोग कहेंगे लोगों का काम है कहना. आणि त्यानंतर अरबाज, वैभव आणि आर्या आहेत ती त्यांच्याकडे बघून थक्क झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, निक्की ए ग्रुप सोडून आणि अभिजित आहेत ते बी ग्रुप सोडून दोघं एकत्र येऊन वेगळा गेम खेळणार का हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, अजून एक गोष्ट नोटीस केलेली आहे ती म्हणजे घरामध्ये ज्या जोड्या बनलेल्या आहेत आणि घरामध्ये ज्या एकत्र जोड्या वावरताना आपल्याला दिसत आहेत त्याचा संबंध कालच्या प्रोमोशी असू शकतो का? कारण काल जो प्रोमो दाखवण्यात आला होता की घरामध्ये काही सदस्य आहेत ते घाबरलेले आहेत मध्यरात्री आणि काही विचित्र आवाज येताना आपल्याला दिसत होते, म्हणजेच घरामध्ये मानकाप्या आलेला दिसत होता आणि त्यामध्ये लिहिलेलं असं होतं की एकटे फिरू नका नाहीतर मानकाप्या येईल. तर मित्रांनो, हा एक टास्कचा भाग असण्याची दाट शक्यता आहे आणि या जोड्यासुद्धा बनलेल्या आहेत त्या टास्कसाठी बनलेल्या आहेत असंच वाटत आहे. तर मित्रांनो, आता पूर्ण एपिसोडमध्ये पाहूयात की या जोड्या सदस्यांच्या बनवल्या गेलेल्या आहेत त्या नक्की कशासाठी बनवल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, घरामध्ये या जोड्या बनवल्या गेलेल्या आहेत त्या कशासाठी असू शकतात? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.